वळूयात पुढील बातमीकडे. महाविकास आघाडीमध्ये सांगली लोकसभा मतदारसंघातील उमेदवारीवरून रस्सीखेच सुरू आहे. ठाकरे गटाने पैलवान चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली असून आता काँग्रेसच्या विशाल पाटील यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. उमेदवारीवरून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी विशाल पाटील यांच्या उमेदवारीला विरोध केल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. यावर काल जयंत पाटील यांनी भाष्य केले. काल पत्रकार परिषदेत बोलताना जयंत पाटील म्हणाले, दादा बापू हा 40 वर्षापूर्वीचा जुना वाद उकरून काढून काही लोक समाज माध्यमातून टीका टिप्पणी करून पेटवण्याचा प्रयत्न करतात. मात्र इतिहासातील घटनांचा विचार करून भविष्यातील कल्पनांना मुठमाती देऊ नये या मताचा मी असल्याने जयंत पाटील यांनी सांगितले. यावर आता काँग्रेसच्या विशाल पाटील यांनी प्रत्युत्तर देत आम्ही वाद तेव्हाच संपवल्याचे सांगितले. आज विशाल पाटील यांनी सांगली लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. विशाल पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी सांगलीत शक्ती प्रदर्शन केले. यावेळी विशाल पाटील यांनी भाषण केले. यावेळी बोलताना पाटील भावूक झाल्याचे दिसले. विशाल पाटील म्हणाले, मी यावेळी ठरवलं कोणाच्या वादात जायचं नाही. काल कोणतर बोललं जुना वाद अजून आहे. वसंतदादांनी सांगितलं होतं की ज्या दिवशी राजारामबापू वारले त्या दिवशी वाद संपला. आमच्या दृष्टीने ज्या दिवशी राजारामबापू वारले त्या दिवशी वाद संपलेला आहे. तुमच्या मनात अजून वाद असेल तर तो तुम्ही संपवावा. आमच्याकडून यापुढे वादाची भावना असणार नाही, असंही विशाल पाटील म्हणाले. आम्ही आज येत असताना राजारामबापू यांच्या पुतळ्याला नमन करून आशीर्वाद घेऊन मंचावर सुद्धा त्यांचा फोटो लावून आम्ही या ठिकाणी प्रचाराला शुभारंभ केला आहे. हा वाद मिटल्याचे विशाल पाटील यांनी म्हटलंय. काल ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील यांनी उमेदवारीवरून विशाल पाटील यांच्यावर टीका केली. या टीकेला प्रत्युत्तर देताना पाटील म्हणाले, काल कोणीतरी आरोप केला शेतकऱ्याचा मुलगा खासदार झालेला पाहवत नाही का? या वसंतदादा घराण्याने शेतकऱ्यांच्या मुलांना पद द्यायचं काम केलंय. आमची ही तीच भावना आहे की शेतकऱ्यांच्या मुलानं आमदार खासदार झालं पाहिजे, पण शेतकऱ्याच्या मुलाला फसवून बळी त्याचा बळी नाही गेला पाहिजे, ही सुद्धा पाहायची आमची जबाबदारी आहे, असा टोला विशाल पाटील यांनी लगावलाय. त्या पैलवानांना माझी विनंती आहे, राऊत साहेब आधीच येऊन गोंधळ घालून गेलेत. सांगली सुसंस्कृत आहे, इथे भाषा शोभणारी बोलावी. आपल्यावर खूप चांगले संस्कार आहेत. त्यांच्या पुस्तकातील शब्द आणि भावना वापरून लोक आणि चिडीला पेटतील. त्यामुळे आता राजकारण करायचं असेल तर भाषा सांभाळून करायची. ज्या शिवसेनेला आवाज वसंतदादांनी घडवला तोच आवाज आता त्याच वसंतदादांच्या विरोधात वापरला जातो, हे दुर्दैवी आहे. पण आम्हाला याचं भान आहे, ही लढाई भाजपा विरोधात आहे, आपल्या एकमेकांच्या विरोधात नाही. म्हणून आम्ही भाजपचा पराभव झाला पाहिजे या हेतूने एकत्र आलो आहोत, असेही विशाल पाटील म्हणाले.
1917 साली वसंतदादांचा जन्म झाला. 19 साली वसंतदादांचे आई वडील मयत पावले.
2 वर्ष व्हायच्या आधी वसंतदादा अनाथ झाले. लोकांनी साथ दिली, पाहुण्यांनी आधार दिला. तरुणपणात त्यांना काँग्रेस सापडली आणि त्या काँग्रेसनी वसंतदादा घडवले आणि वसंतदादांनी काँग्रेसच्या जोरावर हे स्वातंत्र्य मिळवलंय. आणि म्हणून काँग्रेसच्या विरोधात जात असताना आमच्या सुद्धा भावना होत नाहीत. मी 1998-99 पासून 25 वर्ष आज काँग्रेस पक्षाचे काम करतो. 2002 साली मलाही वाटलं ह्या काँग्रेसवर माझं प्रेम आहे, लहानाचा मोठा काँग्रेसमध्ये झालो, माझ्या वडिलाला खासदार म्हणून मी पाहिलेलं आहे. प्रत्येक घरात प्रत्येक पोराला वाटते बापासारखं आपण झालं पाहिजे. मलाही वाटलं त्या घरात जन्माला आलो, माझी काय चूक झाली, माझ्या आजासारखा बापासारखा मला व्हायला पाहिजे असं वाटलं म्हणून माझी काय चूक झाली. मी स्वार्थासाठी लढत नाही, पण 2002 साली मी पहिला म्हटलो मी काम करतोय, जिल्हा परिषद मला जायला पाहिजे. पक्ष लोकांनी सांगितलं घराने बाजी होईल, तू जरा थांब. मी थांबलो, लोक म्हटली थांब, थांबलो. 2005 साली माझे वडील वारले. मी उभारलो पाहिजे असं मला वाटत होतं. उमेदवारी आमच्या घरात मिळाली, मला मिळाली नाही, तक्रार केली नाही. लोक म्हटले विशाल थांब, कामाला लाग. सगळ्यात पुढे मी पडलो. ज्या ज्या वेळी काँग्रेस पक्षाचे तिकीट मिळालं मला थांब म्हटलं, मी थांबलो. 2019 ला सगळे म्हणत विशाल उभारला पाहिजे, पक्षाने तिकीटच सोडलं. मला बोलवून सांगितलं विशाल तू उभार, दुसऱ्या पक्षात उभार, आम्ही ठराव करून देतो. पक्षावर एकतर्फी प्रेम, मी पण दुसऱ्या चिन्हावर जाऊन लढलो. परत आलं, 5 वर्ष पडल्याच्या दुसऱ्या दिवसापासून कामात आहे. ह्या सांगली जिल्ह्यात पूर आला तर खासदार कुठे होते? प्रत्येक गावात पुराच्या जाऊन पुराची मदत देऊन किट वाटप करून पडलेल्या घरांची पाहणी करून फिरत असताना कोण वाळू कुठे सापडते का हुडकत होतो, कोण प्लॉट कुठे मिळते का बघत होता, त्यात आम्ही पुरात फिरत होतो. पूर गेला तोर करून आला. लोक घर सोडायला तयार नव्हते. खासदारचे कार्यकर्ते म्हणत होते खासदार जगला पाहिजे, लाखोंचा पोषणा जगला पाहिजे म्हणत होते. निवडणूक जवळ आल्यावर वातावरण चांगलं होऊ लागल्यावर परत डाव रंगू लागला, परत राजकारण आडवं येऊ लागलं, परत ह्याला थांबवलं पाहिजे ह्याच्या बैठका होऊ लागल्या.
मी ठरवलं ह्यावेळी कोणाच्या वादात जायचं नाही. कोणीतरी काल बोललं, जुना वाद अजून आहे. वसंतदादांनी सांगितलं होतं, ज्या दिवशी राजाराम बापू वारले त्या दिवशी वसंतदादा म्हटलेले, बापू गेले वाद संपला. आमच्या दृष्टीनं ज्या दिवशी राजाराम बापू वारले त्या दिवशी वाद संपलेला आहे. तुमच्या मनात अजून वाद असेल तो तुम्ही संपावा, आमच्याकडनं याच्या पुढच्या वादाची भावना असणार नाही. म्हणून येत असणारा राजाराम बापूंच्या पुतळ्याला नमन करून आशीर्वाद घेऊन मंचावर सुद्धा त्यांचा फोटो लावून आम्ही या ठिकाणी प्रचाराला शुभारंभ केला. हा वाद मिटलेला आहे. कोणीतरी आरोप करणार, शेतकऱ्याचा मुलगा खासदार झालेला तुम्हाला पाहत नाही का? या वसंतदादा घराने शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या मुलांना कार्यकर्त्यांना पद द्यायचं काम केलेलं आहे. आमची तीच भावना आहे की शेतकऱ्याच्या मुलांना आमदार खासदार झालं पाहिजे, पण शेतकऱ्याच्या मुलाला फसवून त्याचा बळी नाही गेला पाहिजे, ही सुद्धा पाहायची जबाबदारी आमची आहे. त्या पैलवानांना विनंती आहे, राऊत साहेब आधीच इथं येऊन लय काय गोंधळ घालून गेलेत. ही सांगली सुसंस्कृत सांगली आहे, इथं भाषा शोभणारी बोलावी. आपल्यावर खूप चांगले संस्कार आहेत, त्यामुळे त्यांच्या पुस्तकातले शब्द इथं वापरून, भावना वापरून लोक आणि चिडीला पेटतील. त्यामुळे आता राजकारण जर करायचंच असेल तर ते आता सगळ्यांनी संयमाने करायचं, भाषा सांभाळून करायची. मी परवाही सांगितलं, ज्या शिवसेनेला आवाज वसंतदादाने दिला, marathi माणसाचा आवाज म्हणून तो तिथं घडवला, तो आवाज त्याच वसंतदादांच्या विरोधात वापरला जातोय, हे दुर्दैव आहे. पण आम्हाला भान आहे की लढाई ही भाजपच्या विरोधात आहे, आपल्या आपल्यातली नाही. आणि म्हणून आम्ही मंचावरचे सगळे लोक या एकाच हेतूने इथं उपस्थित आहे की भाजपचा पराभव झाला पाहिजे. आज पहिलीच बैठक आहे, अजून खूप फड रंगणार आहे. पण आजपर्यंत मी जो निर्णय घेत आलोय तो तुमच्या सगळ्यांच्या म्हणण्यानुसार घेत आलो. पण कितने भी तू कर ले सितम, हस हस के सहेंगे हम, ये प्यार ना होगा कम. त्यामुळे किती जरी आम्हाला छळलं, किती जरी त्रास दिलं, तरी काँग्रेसवर आमचं प्रेम कमी होणार नाही. ह्या बंड काँग्रेस विरोधात नाही, हा बंड काँग्रेसचाच आहे.